नमस्कार भक्तांनो, जय बाळूमामा. श्री संत सद्गुरू बाळूमामा जीवन चरित्र कथा. प्रथमतः सगळ्यांना जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. देव अवतारी बाळूमामा भाग 1. ईश्वर जेव्हा माणसाची रूपे धरून या जगात अवतरतो तेव्हा माणसाला आवश्यक असलेला ते निष्ठाचारही तो पाळतो. आई वडिलांच्या आज्ञा पाळणे, त्यांची सेवा करणे, सद्गुणांना शरण जाणे, त्यांची आज्ञा पाळणे, त्यांची सेवा करणे, तीर्थयात्रा करणे वगैरे अशा प्रकारच्या क्रिया देवाला सुद्धा करून दाखवाव्या लागतात. बाळूमामा ऐन तरुण्यात होते, अजून 20ही ओलांडली नव्हती. त्यांच्या पद्धतीनुसार बकरी घेऊन पावसाळ्यात ते कर्नाटक भागात गेले होते. तिकडे पाऊस फारच कमी झाला होता. श्रावण चालू असतानाही रणरणते ऊन पडले होते. पिके उगवता जळाली होती. मोठमोठ्या विहिरी कोरड्या पडल्या होत्या. दुष्काळाची भयानक चिन्हे जाणवत होती. त्यावेळी कटकुळी नावाच्या खेड्याच्या शिवारात मामांची बकरी होती. फार तान्हाळ्यामुळे हातात तांब्या घेऊन मामा आसपास एखादी विहीर आहे का ते पाहत होते. तेव्हा एक जुनी खोल पडकी विहीर त्यांना आढळली. तिथे खोलवर थोडे पाणी होते. विहिरीत उतरणे धोक्याचे होते, परंतु तहान फारच तीव्र होती. म्हणून मामा त्या विहिरीत उतरले आणि पाणी पेले. पाणी घेऊन वर येणे महाकठीण होते, तरीही थोडेसे पाणी घेऊन मोठ्या सावधतेने ते कसेबसे वर आले. बाळूमामाच्या नावान चांग भलं. भाग 2 लवकरच येणार, पाहायला विसरू नका. बोला बाळूमामाच्या नावान चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावान चांग भलं.